शेतकऱ्यांना दिवाळी झाली तरी अजूनही भरपाई मिळालेली नाही, त्यामुळे शेतकरी हैराण झालाय. पारनेर तालुक्यातील अशाच एका शेतकऱ्याने आपल्या भावना व्यक्त केलाय, तर पाहुयात शेतकरी काय म्हणत आहे. सदर बातमी कव्हर केली आहे top news Pune प्रतिनिधी अस्मिता खामकर यांनी. पाहुयात.
राज्यकर्ते यांच्यामध्ये शेतकरी वर्ग कसा भरडला जातोय, शेतकऱ्यांच्या मनात उठलेले वादळ आपल्या मुखातून व्यक्त करत आहोत. पारनेर तालुक्यातील गावचे आसमानी संकटाने ग्रासलेले शेतकरी, तर पाहूयात तमाम शेतकऱ्यांच्या मनात असलेले उलाढाल त्यांनी स्वरचना केलेल्या मुखातून.
निसर्ग राजा ऐक सांगतो, कोरडं पडलंय र, आता या सगळंच अडलंय र. गुराढोरं जगली पाहिजेत र, शेतकरी जगला पाहिजे र. कमी पावसानं केला या घात, पीक जळून गेली अर्ध्यात. डोळ्यात आलं या पाणी, दुःख झालंय केविलवाणी. छावणीत जनावर नेली, पण कुठं कुठं निराशा झाली. वैरण नाही कधी कडवाळलं नाही, सगळंच अडलंय र. गुराढोरं जगली पाहिजेत र, शेतकरी जगला पाहिजे र.
ह्या सरकारने मात्र खूप अवघड करून ठेवले. आता एवढं नुकसान झालं शेतीमालाचं, सगळे शेत वाहून गेलं, कांदे वाहून गेले, तर शेतकऱ्यांकडे अजिबात लक्ष दिलं नाही. त्यांनी पंचनामे मात्र केले, पण अजून खात्यामध्ये एक रुपया पण आला नाही. नुसते पंचनामे केले, त्याचा काय उपयोग आहे? कशी शेतकऱ्यांनी दिवाळी साजरी करायची? त्यांची मात्र दिवाळी झाली, पण आज शेतकऱ्याची दिवाळी नाही झालेली. कशी साजरी करणार शेतकरी? पहा ना, वावरामध्ये किती नुकसान झालेले आहे. आता तर आता होऊन गेलेले आहे, त्याला बरेच दिवस झाले, पण आम्ही रोज वाट पाहतो की आता आमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, उद्या होतील, पण अजून एक रुपया पण जमा झाला नाही. ना विमा झाला नाही, नाही शेतकरी नुकसान भरपाई झाली नाही. शेतकऱ्यांचा थोडा ह्या शासनाने विचार करायला पाहिजे.
पैसे बिसे देत नाही, काही नाही. आम्ही आंब्याचं झाडं लावलं 50, त्याला ठिबकचं पाणी चालू आहे. आता जर पाणी पाऊस नाही मोर झाला तर उन्हाळ्याला पाणी नाही त्या झाडांना. आम्ही काय करावं? सरकार काय आमच्याकडे लक्ष देत नाही.
अशा या शेतकरी बांधवांचे काव्यरूपी दुःख top news Pune यांनी टिपले आहे. प्रतिनिधी अस्मिता खामकर, तालुका पारनेर.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.